पालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करावा या मागणीसाठी गेल्या नऊ दिवसांपासून महापालिका कर्मचारी युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी उपोषण सुरू केलं होतं वेतन आयोगाचा प्रश्न मार्गे लावण्यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी मुंबईत ठाण मांडलं होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री अजित पवार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटून सातवा वेतन आयोगाचा प्रश्न मार्गी लावला मंगळवारी उशिरा प्रस्तावावर मुख्यमंत्री शिंदे यांची स्वाक्षरी झाली असल्याची माहिती आमदार संग्राम जगताप यांनी दिली आहे त्यानंतर आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांनी लिंबू पाणी घेऊन उपोषण सोडलंय दिवसापासून महानगरपालिकेच्या आमच्या कामगार बांधवांनी सातवा वेतन आयोग लागू झाले पाहिजे याच्याकरता बेमुदत उपोषण सुरू केलं होतं त्याच्यामध्ये प्रामुख्यानं बाबासाहेबजी मुदगल असतील जितूभाऊ सारसर असतील जे असतील या तिघाही मान्यवरांनी सर्व हजारो कामगारांच्या वतीनं तीन लोकांनी प्राथनिक स्वरूपामध्ये उपोषणाला या ठिकाणी बसलेले होते आणि महानगर शहरातील विविध राजकीय पक्ष असतील सामाजिक संघटना असतील कामगार संघटना असतील या सगळ्याच लोकांनी सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे अशी मागणी प्रामुख्याने आणि तीव्रतेने केलेली होती आणि याच्याकरता एक वर्षाधीड वर्षापासून कामगार संघटनेचा पाठपुरावा महानगरपालिका स्तरावरती होता पण याच्यामध्ये काही तांत्रिक बाबींमुळं हा विषय पुढं जाऊ शकला नाही पण डांगेसाहेबांनी ज्यावेळेला ते आयुक्त म्हणून या ठिकाणी आल्यानंतर युनियनने त्यांचा पाठपुरावा केला की हा प्रश्न तुम्ही आता लवकरात लवकर शासनाला पाठवा आणि आयुक्त साहेबांनी देखील सकारात्मकता दर्शवली तिथंही मंत्रालयामध्ये मागच्या उपोषण सुरू होण्याच्या अगोदर अनेक वेळा जाऊन आले उपोषण सुरू झाल्यानंतर देखील जाऊन आले आणि तिथं तो प्रस्ताव हा मुख्यमंत्री महोदयांपर्यंत पुढं पाठवण्यात आला आणि आज त्याला आम्ही सकाळच्याच वेळेला मुंबई या ठिकाणी रवाना झालो आणि मुख्यमंत्री महोदयांची त्याला आज सकाळीच आपल्याला त्यांची सई झाली आणि त्याला मान्यता देखील मिळालेली आहे आणि म्हणून त्यांचं उपोषण सोडवण्याकरता आम्ही ताबडतोब तिथून निघालो आणि संध्याकाळी इथं आलो आणि यांचा आज आमचे सर्व कामगार बांधवांना विनंती केली आता तुमचा प्रश्न मार्गी लागा तुम्ही उपोषण सोडवलं पाहिजे आणि त्यांनी देखील करता आज उपोषण सोडलेलं आहे पण खरं तर हा प्रश्न सर्वसामान्य कामगार बांधवांचा होता की ज्यांनी कोविडच्या काळामध्ये कचरा उचलण्याचं काम केलं कोविडच्या काळामध्ये लाईट लावण्याचं काम केलं कोविडच्या काळामध्ये पाणी सोडण्याचं काम केलं कोविडच्या काळामध्ये पडल काम काम ते काम केलं वैद्यकीय सेवा पुरवण्याचं काम केलं घर टू घर संरक्षण केलं त्याच्यानंतर जिथं परिसर क्वारंटाईन असेल तो परिसरामध्ये थांबणं ड्युट्या करणं फवारण्या करणं असे वेगळेवेगळे प्रश्न या सर्व कामगार बांधवांनी सोडवण्याचं काम ते कोविडच्या काळामध्ये देखील केलं आहे संकटकालीन परिस्थितीमध्ये देखील केलं आहे आज देखील पाऊस आला तरी हे लोक रस्त्यावरती असतात कुठलाही प्रश्न उपस्थित राहतात रस्त्यावरती असतात पण यांच्याकरता हा प्रयत्न करणं हा सर्वांचं प्रथम कर्तव्य होतं आणि ती भूमिका कामगार युनियनपासून आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी देखील बजवली आहे आणि म्हणून मुख्यमंत्री महोदयांनी देखील याच्यामध्ये सकारात्मकता आहे म्हणून हा सगळा प्रश्न पुढे जात असताना आज खरंतर हा कामगारांच्या संघटनेचा विजय आहे कामगारांच्या एकजुटीचा विजय आहे आणि हा प्रश्न सर्वसामान्य कामगारांचा आज मार्गी लागला त्यामुळे निश्चित प्रत्येकाने आनंद व्यक्त केलाय आहे मी कामगार संघटनेचं मनपूर्वक हा प्रश्नाला मार्गी लावल्याबद्दल अभिनंदन करतो गेल्या नऊ दिवसापासून आमरण उपोषणासाठी अहमदनगर महापालिकेच्या दारामध्ये बसलेलो होतो आमची एकच मागणी होती की आमचा सातवे योजना एक मंजूर करावे आम्ही गेल्या दहा अकरा महिन्यापासून पंधरा भाईंच्या संपर्कात होतो त्यांचंही पाठबळ आम्हाला मिळत होतं त्यांनी जो आमचा लाँग मार्च थांबून आम्हाला जे माघारी आणलं त्याचा त्यांनी आज शब्द पूर्ण केलेला आहे व त्यांनी आज आमचा सातवेतन मंजूर झाल्याची जा आज येथे घोषणा केलेली आहे त्यामुळे आज आम्ही त्यांच्या हस्ते इथलं आमरण समस्या संपवलेलं आहे मी भायंच्या बाबत जास्त बोलणार नाही पण मला एकच सांगायचं आहे भायंच्या बाबतीत या नगर शहराच्या दृष्टीने सांगतो व माझे स्वतःचे अनुभव सांगतो तुमच्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून सुखादुखात तर सर्वच भैया सुखा दुःखात तुमच्या सर्वच भाय्या येतील पण संकटात येतील थे फक्त संग्राम भाय्या दुसरं कोणीही तुमच्या संकटाला धावून येणार नाही फक्त संग्राम भाय्या येतील हा माझा स्वतःचा अनुभव आहे महापालिका कामगार युनियनचा अनुभव आहे महापालिका कामगारांचा अनुभव आहे म्हणून मी सर्व महापालिका कामगारांच्या वतीने व आमच्या युनियनच्या वतीने सर्वांच्या वतीने माननीय संग्राम भाई यांचं खूप खूप आभारी व ऋणी आहे त्याचबरोबर आम्हाला या आंदोलनात माननीय आमचे आयुक्त साहेब डांगेसाहेब यांनी पुष्कळचं सहकार्य पुष्कळचं म्हणजे त्याला सीमा नाही इतकं सहकार्य केलेलं आहे त्यांनी त्यांचाही मी आमच्या सर्वांच्या वतीने आभार मानतो कॉंग्रॅच्युलेशन्स वाहिनी बार झाल्याबद्दल पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती आता ठीक आहे ना सगळं अगं होता थोडा प्रॉब्लेम पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होत ना साथीला सगळं सुरळीत झालं किशोर वयापासून ते रजोनिवृत्ती पर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगर मधील पहिलं स्त्री रुग्णालय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल ऑपस्ट्रेट आयसीयू किशोर वहिन आणि विवाहपूर्व समुपदेशन गरोदर माता तपासणी आणि प्रसुती पहिल्या सीजरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल सक्कर चौक नवीन टिळक रोड अहमदनगर फोन पन्नास वीस शून्य शून्य सतरा